न खाई भोगी तो सदा रोगी असं वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ आहे की आनंद घेणारा वा उपभोग घेणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. तो कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा मग का साजरा केला जातो या संपूर्ण विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मकर संक्रांत ही 3 दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी येणारा सण म्हणजेच भोगी. मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा होतो. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करतात तर भोगी या दिवशी सकाळी लवकर उठून घर आणि घराच्या सभोवतालचा संपूर्ण परिसर स्वच्छ केला जातो. भोगीच्या दिवशी दारासमोर सडा सारवण केल्यानंतर दारासमोर रांगोळी काढली जाते. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून म्हणजेच आपण जे पाणी आंघोळीसाठी वापरतो तर त्या पाण्यामध्ये तीळ किंवा तिळाचं तेल टाकलं जातं आणि त्याचंच अभ्यंग स्नान केलं जातं. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान केले जातात. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ किंवा तिळाचं तेल टाकण्याची ही प्रथा खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. कारण भोगी किंवा मकर संक्रांत हा सण हिवाळ्यामध्ये येतो आणि हिवाळ्यामध्ये आपली त्वचा खूपच रुक्ष झालेली असते, तर त्या त्वचेला तजेला देण्यासाठीच तिळाने आंघोळ केली जाते किंवा तिळाच्या तेलाची मालिश करून सुद्धा आंघोळ केली जाते. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास विशेष भोगीची मिक्स भाजी केली जाते आणि त्याबरोबर बाजरीची भाकरी तीळ लावून करण्याची पद्धत आहे. तर या भाजीला काही ठिकाणी खिंदाट म्हणलं जातं, काही ठिकाणी खिंगाट म्हणलं जातं किंवा मग मिक्स भाजी सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी, खमंग अशी मूग डाळ आणि तांदूळ याची खिचडी करण्याची सुद्धा परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. भोगी साजरी करण्यामागील नेमकं कारण काय आहे तर इंद्रदेवाने धरतीवरती उदंड पीक लाभावं म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळेच ही जी पिकं आहेत ती वर्षानुवर्षे अशाच पद्धतीने बहरदार पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. तर ही प्रथा जी आहे ती इंद्रदेवापासून चालत आलेली आहे. त्यांनी पृथ्वीवरती कधीही पिकांचा अभाव पडू नये म्हणजेच अन्नधान्याची कमतरता पडू नये म्हणूनच या दिवशी प्रार्थना केली होती आणि ती आजपर्यंत आपण चालत आलेलो आहोत.
या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. या दिवशी तयार करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते, कारण हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या किंवा फळभाज्या येतात, तर त्या संपूर्ण फळभाज्या एकत्र करून ही भाजी करण्याची प्रथा आहे आणि ती खूपच पौष्टिक असते. म्हणूनच आपल्या शरीराला हिवाळ्यामध्ये उष्णता मिळण्यासाठी ही भाजी खाल्ली जाते. शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून शरीराला उष्णता मिळते आणि ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर अगदी ठणठणीत राहण्यास मदत होते. संपूर्ण भारतभर हा सण अनेक नावांनी वेगवेगळ्या प्रकारे किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून, तर आसाममध्ये भोगली बहू या नावाने ओळखला जातो. तर त्याच पद्धतीने पंजाबमध्ये लोहरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आपण महाराष्ट्रामध्ये भोगी किंवा मग मकर संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसांचा हा सण आपण साजरा करतो. तर या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात, जेणेकरून वर्षभर जर आपल्याकडनं काही चुकले असेल तर एकमेकांना तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. म्हणूनच तर मकर संक्रांतीला म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, जेणेकरून वर्षभर आपल्या नात्यातील दुरावा कमी करण्याचा प्रयत्न हा सण करतो. त्यामुळे मकर संक्रांती आणि भोगी हा सण हिवाळ्यामध्ये विशेष करून संपूर्ण भारतभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. अशाच पद्धतीच्या नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.